हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत पातळ पोहेचा चिवडा कसा बनवायचा आणि एवढी झटपट रेसिपी सांगितलेली आहे ना, खूप सोप्या पद्धतीनं खूप इझिली तुम्ही हा पातळ पोहेचा चिवडा अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये तुम्ही हा पूर्ण चिवडा बनवून तयार करू शकता. अर्धा तास तर मी खूप जास्त वेळ सांगितलेला आहे, तसं हा चिवडा वीस मिनिटामध्ये पूर्ण बनवून तयार होतो. मी स्वतः हा चिवडा वीस मिनिटात बनवलेला आहे. थोडासा पसारा निघतो, तो आवरण्यासाठी तर बाकीचा वेळ लागणारच आहे, पण त्याआधी आपल्याला फक्त चिवडा बनवण्याकरिता वीस मिनिट लागलेत मला इथे. तर एक मोठा वाटा घेतला आहे, त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल ॲड करायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची कारण पातळ पोहे लवकर जळतात. तर की ते मी पूर्ण पातळ पोहे टाकून घेतलेले आहेत बाऊलमध्ये, वाट्यामध्ये. आता याला छान असा खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. जोपर्यंत असे पातळ पोहे खुसखुशीत होत नाही, कुरकुरे होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला इथे पातळ पोहे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत पातळ पोहे भाजत नाही तोपर्यंत चिवड्याला चव येत नाही किंवा चिवडा खायची इच्छा होत नाही, म्हणून छान कमी गॅसवर जोपर्यंत कुरकुरा होत नाही ना पोहा तोपर्यंत भाजून घेऊया. पोहा तर भाजतच आहे, सोबत त्यामध्ये ॲड करण्याकरिता मसाला तयार करते. ते एक चमचा सोप, एक चमचा धने, एक चमचा जिरा ॲड करायचा. हिरवी सोप घेतलेली आहे. आता मिक्सरला लावते, छान असा जाडसर वाटून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही आहे, एकदम असं मोठा मोठा वाटून घ्यायचा आहे. तर मसाला रेडी आहे आणि हा मसाला टाकल्याशिवाय चिवड्याला चवसुद्धा येणार नाही आपल्या. तर मसाला रेडी आहे. सोबतच पोहे भाजून रेडी झाले होते, ते सुद्धा बाजूला ठेवून घेतले आहे. आता त्याच गॅसवर दुसरी कढई मांडली, त्यामध्ये दोन दोन वाटी इतकं तेल ॲड केलं आहे. तेल छान गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये एक वाटी इतकं शेंगदाणे ॲड करायचं आहे. तरी ते शेंगदाणे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता आपल्या आवडीनुसार. मला खूप जास्त शेंगदाणे आवडत नाही चिवड्यामध्ये, म्हणून मी ते एक वाटी शेंगदाणे ॲड केलेले आहे. दोन वाटी डाळ्या घेतलेला आहे. तर हा सुद्धा आपल्याला इथे छान भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. खूप पटकन असा हा ही ही प्रोसिजर आहे. या अशा जर पद्धतीने तुम्ही जर चिवडा बनवाल ना तर अगदी वीस मिनिटात बनवून तयार होतो. तरी ते मी डाळ्यासुद्धा तेलामध्ये तळून घेतलेला आहे. आता लगेच आपल्याला खोबरंसुद्धा मी इथे भाजून घेणार आहे, तेलामध्येच तळून घेणार आहे. तर काय करायचं, आपल्याकडे आलू ग्रेटर असतो ना, आलूच्या आलूने आपण आलू चिप्स वगैरे करतो, त्याच्याने असं स्लाईस काढून घ्यायचे. खूप पातळ असे स्लाईस निघतात आणि चिवड्यामध्ये दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. तर मी चिवड्याच्या चिवड्यामध्ये ज्यावेळेला बनवायचं असते ना त्यावेळेला मी तीच पद्धत वापरते. तर आता खोबरंसुद्धा तळून रेडी झालं आहे. आता त्याच्यामध्ये मिरचीसुद्धा तळून घेते. तर इथे मी दहा ते बारा मिरच्या घेतले होते, छान असा बारीक कट करून घेतले आहे. मिरच्या ॲड करून घ्यायच्या आहे. जोपर्यंत मिरच्या छान अशा कडक होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या मिरची तळून घ्यायची आहे. खूप जास्त ओलसर मिरची काढायची नाही, नाही तर चिवडा जास्त दिवस टिकणार नाही. थोडीशी अशी लालसर होईपर्यंत मिरची तळून घ्यायची आहे. मिरची तळून झालेली आहे. आता लगेच त्याच कढईमध्ये कांदा ॲड करायचा. तर कांदा मी थोडा वेळ आधी इथे चार कांदे घेतलेले आहे. कांद्यांना मी स्लाईसमध्ये कापून घेतलेला आहे. कापून घेतल्यानंतर उन्हामध्ये मी अर्ध्या तासासाठी याला वाळवलं होतं. याच्यातलं पूर्ण पाणी सुकून जातो त्यासाठी, आणि ज्यावेळेला आपण तळतो किंवा भाजतो त्यावेळेला जास्त वेळ लागत नाही, म्हणून अर्ध्या तासापूर्वी याला कापून उन्हामध्ये वाळवलेलं होतं, म्हणजे याच्यातलं पूर्ण पाणी सुकलेलं होतं. त्यासाठी ते मी तेलामध्ये टाकल्यानंतर लवकरात लवकर कांदे इथे भाजून रेडी झालेत बघा. तर कांदे छान असे लालसर झाले, एकदम ब्राऊन नाही होऊ द्यायचं, जास्त थोडेसे लालसर झाले की त्यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेली लसण ॲड करायची आहे. लसण मिक्सरला लावायचं नाही किंवा खलबत्त्याला लावायचं नाही, असं ओबडधोबड ठेचून घ्यायचं आहे. तर इथे ठेचून घेतलेली लसण ॲड केल्यानंतर एक मिनटापर्यंत परतून घ्यायचं किंवा लसण लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला भरपूर सारं कढीपत्ता ॲड करायचा आहे. अर्धी वाटी इतकी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आता कोथिंबीर आणि कढीपत्ता जोपर्यंत क्रंची होत नाही, जोपर्यंत कुरकुरे होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला इथं मसाला भाजायचा आहे. जर हे सगळे ओलसर राहिले तर आपला चिवडा लवकर खराब होतो किंवा चिवड्यातून स्मेल यायला लागते तेलकट, म्हणून इथं थोडंसं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि आपण जो वाटून घेतलेला मसाला होता चिवड्यासाठी तो सुद्धा मसाला इथं ॲड करून घ्यायचा आहे या वेळेवर. तरी ते सगळा मसाला इथे ॲड करून झालेले आहेत. आता बाकीचे सगळे मसाले बाकीच आहेत, ते मसालेसुद्धा आपल्याला ॲड करायचे आहेत. तर हा मसाला मी इथे ॲड केल्यानंतर परत एक दोन मिनटं याला शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये रेग्युलर मसाले ॲड करते चवीपुरते. तर इथे मी दोन चमचा मिरची पावडर ॲड केलेला आहे, एक चमचा हळद, दोन चमचे धने पावडर. तर इथे मी एवढाच मसाला ॲड करणार आहे. माझ्याकडे गरम मसाला अवेलेबल नव्हता, तुमच्याकडे असेल तर तो गरम मसालासुद्धा तुम्ही नक्कीच एक चमचा ॲड करा. दोन चमचा इथे मी मीठ ॲड केलेलं आहे चवीपुरतं, थोडंसं मीठ कमी जास्त होऊ शकते, तरी ते मी दोन चमचा इतकं मीठ ॲड केलेलं आहे. आता छान असा मसाला चार पाच मिनटापर्यंत कमी गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याच्यातले पूर्ण इंग्रेडियंट्स कुरकुरे होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर आपण तळून घेतलेलं जे खोबरं आहे, दाडिया, शेंगदाणे हे बाकीचे सगळे साहित्य यामध्ये ॲड करायचं आहे. दोन ते तीन मिनटापर्यंत परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही काजू फ्राय करूनसुद्धा ॲड करू शकता, मनुकेसुद्धा फ्राय करून ॲड करू शकता, खूप टेस्टी लागतात. पण मी ज्यावेळेला काजू बदाम ॲड करते तर मी तळलेले चिवडा, तळलेले पोहेचा चिवडा बनवते ना, जाड पोहेचा, त्यावेळेला ॲड करते. ज्यावेळेला पातळ पोहेचा चिवडा बनवते त्यावेळेला सिंपल पद्धतीनेच बनवते. यामध्ये मी बाकी नंतर शेव करून ॲड करणार आहे, म्हणून मी यामध्ये ते सगळं काही ॲड करणार नाही आहे. तर आता बघा पोहेला मी वर ठेवलं आहे, त्यामध्ये पूर्ण मसाला ॲड करून घेतले. आता पूर्ण मसाला आणि पोहे एकजीव करून घेते, छान असा मिक्स करून घेणार आहे. सावकाश हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो, पाच पाच दहा मिनटं लागतात, तर पण हाताने व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे पूर्ण चिवडा मिक्स करून झाला आहे बघा, खूप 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 टेस्टी आणि खूप झटपट चिवडा बनवून तयार झाला आहे. तर इथे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा किलो इतकं मुरमुरे ॲड करणार आहे. तर इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतले. तर मुरमुरे आपल्याला ज्या मुरमुऱ्याची भेळ बनवली जाते ना तो मुरमुरा आपला इथं वापरायचा आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तुम्ही तो वापरा. ते चिवडासारखाच बनतो, पण हे चिवड्याला ज्यावेळेला आपण चिवडा बनवतो ना त्यावेळेला जर हा मुरमुरा वापरला तर खूप कुरकुरा असतो हा मुरमुरा.
मुरमुरे ॲड केल्यानंतर परत आपल्याला दोन तीन मिनटापर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की तेल तिखट मसाले पूर्ण मुरमुरेलासुद्धा व्यवस्थित लागतात, म्हणजे छान असा त्याच्यातही टेस्ट येतो. तरी ते मिक्स करून घेतलेला आहे. आता एकदम कमी गॅसवर परत आपल्याला चिवड्याला चार ते पाच मिनटापर्यंत फिरवून मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच कडक करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस ऑफ करा आणि मस्तपैकी चिवडा बनवून तयार झाला आहे. इथे मी तीन ते चार चमच इतकी साखर ॲड केलेली आहे, ते मी व्हिडिओमध्ये घेणं विसरले आहे. तुम्ही चवीसाठी साखरसुद्धा याच्यात ॲड करू शकता.